R C B चाहत्यांसाठी एक ऐतिहासिक दिवस, पण आनंदाचा हा क्षण काहींसाठी शेवटचा ठरला. बंगळुरूच्या चिन्नास्वामी स्टेडियमबाहेर रॉयल चॅलेंजर्स बंगळुरूच्या I P L दोन हजार पंचवीसच्या विजयाचा जल्लोष सुरू होता. अठरा वर्षांच्या प्रतीक्षेनंतरने पहिलं I P L trophy जिंकलं. पण हाच विजय काही कुटुंबांसाठी शोकांतिका ठरला. स्टेडियमबाहेर तब्बल दोन लाखाहून अधिक फॅन्स एकवटले. व्यवस्थापन अपुरं पडलं. पोलिसांची तयारी कमी पडली आणि या गर्दीमधून सुरू झाली चेंगराचेंगरी. या भयंकर चेंगराचेंगरीत अकरा जणांचा मृत्यू झाला आणि पन्नास पेक्षा अधिक लोक गंभीर जखमी झाले आहेत. या सगळ्या घटनेने संपूर्ण देश हादरला आहे. कर्नाटक सरकारने मृतांच्या कुटुंबांना आर्थिक मदतीची घोषणा केली आहे आणि यांनी मिळून मृतांच्या कुटुंबांना प्रत्येकी पाच लाख रुपयांची मदत जाहीर केली आहे. मात्र त्यांनी स्पष्ट केलं आहे, ही रक्कम कोणाचं आयुष्य परत आणू शकत नाही. ही केवळ एक सहानुभूती आहे. या घटनेने च्या विजयाच्या आनंदावर काळोख पसरवला. I P L इतिहासातील ही एक काळी किनार ठरली आहे. या दुर्घटनेत मृत्यू पावलेल्या सर्व चाहत्यांना भावपूर्ण श्रद्धांजली. मित्रांनो, गर्दीचे व्यवस्थापन आणि सुरक्षितता आपल्या सर्वांच्या जबाबदारीची गोष्ट आहे. जबरदस्त आनंद साजरा करताना कोणाचं आयुष्य हिरावलं जाऊ नये. अशीच खरी बातमी मराठीत ऐकण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.